नवरात्रोत्सव हा केवळ श्रद्धा आणि परंपरेचा सण नाही, तर तो आर्थिक व्यवहारांच्या दृष्टीने शुभ मानला जातो. याच पार्श्वभूमीवर यावर्षीच्या नवरात्रोत्सवानं मुंबईच्या रिअल इस्टेटमध्ये अक्षरशः सोन्याची भर घातली. 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या 10 दिवसांच्या काळातच मुंबईत तब्बल 6238 मालमत्तांची विक्री झाली असून या विक्रीमधून 587 कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क महसूल राज्य सरकारच्या तिजोरीत जमा झाला आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मालमत्ताच्या दृष्टीने यंदाचा सप्टेंबर महिना गेल्या दशकातील सर्वात चांगला ठरला. सप्टेंबर 2025 मध्ये मुंबईत एकूण 12,070 मालमत्ता व्यवहार नोंदवले गेले. त्यापैकी नवरात्रोत्सवाच्या कालावधीत जवळपास अर्धे व्यवहार झाले, हे विशेष मानावं लागेल. दरवर्षीप्रमाणे यंदाही लोकांनी घर खरेदीचा शुभ मुहूर्त म्हणून नवरात्राचा लाभ घेतला. या कालावधीत झालेल्या विक्रीत गेल्या वर्षाच्या तुलनेत जवळपास 20% वाढ झाली. 2023 साली नवरात्रोत्सवाच्या काळात 4594 मालमत्ता विकल्या गेल्या होत्या, तर 2024 मध्ये हा आकडा 5199 पर्यंत पोहोचला होता. मात्र यंदा तो तब्बल 6238 वर पोहोचल्याने बाजारात पुन्हा तेजी परतल्याचं स्पष्ट होत आहे. महसुलाच्या दृष्टीने ही वाढ ठळक आहे. 2023 मध्ये 436 कोटी, 2024 मध्ये 502 कोटी आणि यावर्षी 587 कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे. रिअल इस्टेट तज्ज्ञांच्या मते व्याजदर स्थिर राहणं, रोजगार वाढ आणि घर खरेदीबद्दलचा आत्मविश्वास या घटकांमुळे ही तेजी दिसून आली. अनेक विकासकांनी नवरात्रोत्सवाच्या या निमित्तानं विशेष ऑफर्स, सवलती आणि EMI योजना जाहीर केल्यानं खरेदीदारांचा प्रतिसाद वाढला. मुंबईत सणांच्या काळात घर खरेदी करण्याची परंपरा कायम आहे, कारण नवरात्र आणि दसरा हे गृहप्रवेशासाठी शुभ मानले जातात. या विक्रीचा थेट परिणाम बांधकाम क्षेत्र, गृहवित्त संस्था आणि सरकारी महसुलावरही झाला आहे. अर्थतज्ञांच्या मते या वाढत्या व्यवहारांमुळे बाजारातील विश्वास आणि गुंतवणूक दोन्ही मजबूत होत आहेत. एकूणच नवरात्रोत्सवाचा शुभ मुहूर्तावर मुंबईनं पुन्हा एकदा सिद्ध केलंय की घर हे केवळ चार भिंतीचं नाव नाही, तर ते भारतीयांसाठी स्वप्न, श्रद्धा आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.